मग आम्हाला पण हेच अपेक्षित होतं बिडू साहेबाला आम्ही विनंती केली की साहेब तुम्ही कारवाई करा तर ती म्हणले तुम्ही तुमच्या आपाप सत्ता करा ते आम्ही काय करू शकत कर नाही तुम्ही जे शब्द आपण म्हणल होतो बिडू साहेबाला आम्ही पण त्यांना काय म्हणलं साहेब तुमच्या तुमच्या कॅबिनला झाल्यामुळे आम्ही तुम्हाला विचारतो बाहेर असलं तर तुमच्याकडे आलो नसतो ना आणि आम्ही तुम्हाला शंभर टक्के सहकार्यच करणार आहे पण ह्या गोष्टी काढल्यावर अवघड आहे आता इथे शंभर एक लोक सरपंच सरपंच सगळी जमले बोला बिल हा सर काय झालं नेमकं आपल्यासोबत माजी सभापती बालाजी गुंजा आहेत नेमकं पंचायत समितीत काय घटना या ठिकाणी घडलेली आहे बी डी ओ साहेबाच्या चेंबर कॅब केबिनला आपले जयवंत नगरचे ॲडव्होकेट नागरू साहेब त्यांच्या फाईल सम एम बी संबोधार बी बी डी साहेबासमोर बोलत असताना पंच समितीचा पी टी ओ राख म्हणून कोणतरी राख साहेब म्हणून आहे त्यांनी डायरेक्ट आले नागरू साहेबाचे म्हणजे गच्ची धरली ना नक पण वर पडले चेहऱ्याला म्हणजे ही कर्मचारी आते ताई पण आपल्यासोबत ॲडव्होकेट नागरगुजे आहेत नेमकं काय प्रकार त्या ठिकाणी केबिनला घडलेला आहे आपल्याकडं एक दोन दिवसासाठी एक इंचार्ज बीडिओ आले ओके म्हणून त्यांच्याकडून मला काल कळलं की नवीन आता रेग्युलर व्हिडिओ आपल्याला वाजे नावाचे आज ना येणार आहेत म्हणून मी आलतो बीडीओ साहेबांच्या चेंबरला बसतो अचानक बीडिओ साहेबांशी मी बोलत असताना राक नावाचा पीटीओ जो अचानक आला आणि मला का शिवाय दिल्या असं म्हणून डायरेक्ट त्यांनी माझी गच्ची धरून मारायला लागला मग आमच्या झटापटी झाली बीडीओच्या चेंबरला वास्तविक पाहता बीडीओला त्यांनी बोलायला पाहिजे चेंबरला येऊन बीडीओशी बोलला नाही बीडिओ त्याला काय बोलले नाही आणि हा राग इतका माजुरट्यासारखा वागतो हा स्कॉर्पिओ गाडीमध्ये बिडून अप डाऊन करतो आज जर त्याचं स्कॉर्पिओचं जर भाडं काढलं बिडून जायचं यायचं त्याला पगार किती कुठं येतो पैसा आणि हा राग स्वतः सुशिक्षित बेकार अभियंता म्हणून गुतेदारी पण करतो भूम पंचायत समितीला नोकरी पण करतो मंत्रालयात दलाली पण करतो लोकांना नोकऱ्या लावतो पैसे पण कमवतो स्वतः एक लायसन्स पिस्तोल एक बिगर लायसनचं पिस्तोल दोन दोन पिस्तोल घेऊन गाडीत फिरतो आणि तालुक्यातल्या सगळ्या सरपंचावर आणि ग्रामस्थावर दहशत निर्माण करतो पूर्वी डोकेवाडीच्या एका माणसावर पण अशीच त्यांनी मारामारी केली पूर्वी एक माजी झेडपी सदस्य आहे ज्ञानेश्वर गीते त्याच्याबरोबर पण अशीच मारामारी केली होती हा स्वतःला दादा समजतो आणि हा आणि ह्याच्याबरोबर एक ऑपरेटर बांगर नावाचा हे दोन एकाच गावचे बीड जिल्ह्यातली कुठेही गेले तरी दोघं बदलून जातात आणि दोघं इतर लोकांवर दहशत करतात आणि हे सगळं करते फक्त भ्रष्टाचारासाठी पैसे खाण्यासाठी हा विषय आज बीडीओ साहेबांशी तर तो बोलत पण नव्हतो मी हा राग सहा महिने झालं बीडीओला येड्यात काढतोय सहा महिन्यापासून एक एमबी त्यांनी घरी नेऊन ठेवली आणि तो एमबी पंचायत समितीला देत नाही इतका मुजोरपणा ह्या कर्मचाऱ्याचा वाढलाय आणि बीडीओच्या चेंबरमध्ये येऊन हल्ला करण्याचं धाडस करतोय ह्याचं कारण आपल्याला रेग्युलर व्हिडिओ नाही गेले दोन वर्ष झालं तीन वर्ष झालं एकही व्हिडिओ नाही कुणीतरी इन्चार्ज येतो थोडे दिवस काढतो दुसरा येतो सावळा गोंधळ चाललाय सरपंचाची कामं होत नाहीत लोकांची कामं होत नाहीत परेशान झालाय तालुका कोणी इकडे फिरकत नाही पंचायत समित्या झेडपीच्या निवडणुका नाहीत झेडपी सदस्य नाहीत लोकप्रतिनिधीला हि काही किंमत कोणी देत नाही त्याच्यामुळे आणि वरिष्ठ सीओ बीओ यांच्या कानावर जरी घातलं तरीही सीओ काही कारवाई यांच्या लोकांवर करत नाहीत पाठीशी घालतात कर्मचाऱ्याला तुम्ही इतका या ठिकाणी तर आपल्यासोबत प्रभारी व्हिडिओ आहेत तुमचं नाव सांगा आणि या ठिकाणी अॅडव्होकेट नागरगुजे जे सांगतायत तसा प्रकार या ठिकाणी घडलेला दिसतोय संबंधितावर तुम्ही काय कारवाई हो या ठिकाणी करणार आहात हे काय माझ्या दालनात घडलेला प्रकार आहे वरिष्ठांना या सर्व पक्षीय कार्यकर्ते या ठिकाणी हजर आहेत आणि जो कोणी इंजिनियर आहेत राख यांच्यावर कारवाई करावी अशी या ठिकाणच्या सर्वांची मागणी आहे